मकर राशींआयुष्यातील सर्वात मोठे निर्णायक निर्णय सुरू झाले आहेत. माता लक्ष्मी स्वतः धावत येणार. मकर राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठे वळणबिंदू सुरू झाला आहे. लक्ष्मी माता स्वतंत्र चालत येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या माझ्या चॅनलमध्ये. मकर राशीवर शनीची असीम कृपा, या लोकांना रातोरात नशीब पालटण्यात तीन ग्रहांची मोठी युती घडल्याने घरात लक्ष्मी नांदणार. मानवी जीवनात काही क्षण असे येतात, असे केवळ योगायोग नसून ब्रह्मांडातील विशिष्ट नियोजनाचे परिणाम असतात. 2025मध्ये मकर राशीच्या जातकांसाठी अशाच एका अद्वितीय, दुर्मिळ आणि अत्यंत सोबत त्रिग्रही योगाची निर्मिती होणार आहे, जो त्याचं नशीब रातोरात बदलू शकतो. यांची ही युती केवळ आकाशातील घटना नसून एक आध्यात्मिक आणि कलात्मक जागृती घडवून आणणारा शक्तिशाली क्षण ठरणार आहे. एक त्रिग्रही योग म्हणजे काय? त्रिग्रही योग म्हणजे एकाच राशीत एकाच वेळी तीन शक्तिशाली ग्रहांची युती. ज्योतिषशास्त्रात याला अत्यंत प्रभावशाली आणि निर्णायक मानले जाते. मकर राशी शनी स्वामी गुरुधर्म व ज्ञान आणि चंद्र अथवा शुक्र मन किंवा सौंदर्य संपत्ती याची युती 2025मध्ये होत आहे की युती खालील प्रकारचे परिणाम घडवून आणू शकते. अचानक नशिबातील बदल, बंद दरवाजे उघडणे, ज्ञानप्राप्तीचे नवे स्तोत्र, कार्यात यश, मानस शांती आणि आध्यात्मिक प्रगती, विवाह, संतानप्राप्ती, कुटुंबात आनंद. 2 मकर राशी वर शनीचा अधिपत्य आणि त्याचा प्रभाव. शनी हा मकर राशीचा अधिपती आहे. त्याच्या सत्वगुणी आणि कर्मप्रधान दृष्टिकोनामुळे मकर राशीचे जातक अत्यंत मेहनती, विचारशील आणि संयमी असतात. मात्र शनी जेव्हा आपल्या राशीत अन्य दोन ग्रहांशी संयोग करतो, तेव्हा तो कर्मफलदाता होऊन जीवनात पूर्व संचित कर्माचे फळ देतो. शनीची कृपा असणाऱ्या मकर राशी व्यक्तींमध्ये निघून दिसते. आयुष्यभर प्रामाणिक राहिलेला, संकटांना धैर्याने तोंड देणारा, कधीही शॉर्टकट न वापरणारा, ब्रह्मदेवाच्या योजनेनुसार कर्म करणारा. 3 कोणत्या मकर राशीच्या लोकांचे नशीब पालटणार? त्रिग्रही योगांच्या संयोगात नशीब केवळ नशिबाने बदलत नाही, तर जे जातक खालील प्रकारचे व्यवहार आणि विचार करतात त्यांच्यासाठी हा योग चमत्कारिक ठरतो. गेले काही वर्ष संघर्षात असूनही न डगमगलेले, कोणतेही गैरमार्ग न वापरता मार्गक्रमण केलेले, अध्यात्मात रुची असलेले, आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी सदैव जबाबदारीने वागणारे, कोणाचे वाईट न चिंतलेले. 4 त्रिग्रही योगाचे मकर राशीवरील 10 मोठे परिणाम. एका नशिबातील धक्कादायक बदल. अचानक अशा संधी येतील ज्या स्वप्नातही वाटल्या नसतील. एखादा कॉल, ईमेल किंवा जुना ओळखीचा व्यक्ती आपल्यासाठी सुवर्णद्वार उघडू शकतो. 2. दोन नवीन नोकरीची ऑफर, खास करून सरकारी नोकरी, माहिती नॅशनल कंपन्या किंवा आध्यात्मिक संस्था यामधून ऑफर्स येतील.
3. आर्थिक समृद्धी. ज्ञानप्राप्तीसाठी गुरुचा आशीर्वाद लाभ होतो. सोनी गुंतवणूक परत मिळणं, वारसा हात किंवा मालमत्तेची बेकरी यातून मोठा लाभ संभवतो. 4. घरात लक्ष्मीचा आगमन. नवीन व्यवसाय, जोडीदाराची बढती, कुटुंबातील कोणाच्या तरी आर्थिक उन्नतीमुळे घरात लक्ष्मीचा वास राहील. 5. विवाह. दीर्घकाळ प्रतीक्षेत असलेल्या विवाह योग्य मुलाखती मुलींसाठी ही अतिशय शुभ वेळ असेल. विशेषतः प्रेमविवाह किंवा आंतरजातीय विवाह यशस्वी होतील. 6. संतानप्राप्ती. काही मकर राशीचे जातक जे अनेक वर्ष संतानप्राप्तीसाठी प्रयत्न करत होते, त्यांना यश येईल. मानसिक शांती. चंद्राच्या सहभागामुळे मन शांत, स्थिर व समाधान राहील. ज्ञान, भजन, पूजा यात अधिक रुझा वाढेल. 8. शत्रूंवर विजय. शनी आणि गुरुची युती असल्याने शत्रू पराभूत होते. कोर्ट कचेऱ्यांमध्ये यश मिळेल. 9. सामाजिक प्रतिष्ठा. मकर राशीचे काही सामाजिक किंवा आध्यात्मिक क्षेत्रात नाव कमावतील. त्यांना लोकांचा सन्मान व मान्यता मिळेल. 10. आत्मिक जागृती. या योगाच्या आध्यात्मिक स्वरूपामुळे काही लोकांचा जीवनाचा हेतू बदलू शकतो. त्यांचे आयुष्य धर्ममार्गावर वळण्याची शक्यता आहे. 5. विशेष उपाय. घरात लक्ष्मी नांदण्यासाठी 1. शनिवारच्या दिवशी शनी मंदिरात काय तिळाचा अभिषेक करा. 2. दर गुरुवारी पिवळ्या फुलांनी गुरुला अर्पण करा. 3. चंद्रशांती धर्मासाठी सोमवारी दूध व गूळ नदीत सोडा. 4. घरात सकाळी आणि संध्याकाळी शंखध्वनी न घंटा नाद करा. 5. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. 6. घरात कोणत्याही वृद्ध व्यक्तीची सेवा करा. शनी प्रसन्न होतो. 7. तांदळाचे दान दर शनिवारी गरजू व्यक्तींना करा. 6. कोणत्या तारखांमध्ये होईल प्रभाव सर्वाधिक? या त्रिग्रही योगाचा प्रभाव मार्च 2025 ते जुलै 2025 या कालावधी सर्वाधिक राहील. विशेषतः मार्च 25 एप्रिल, 14 एप्रिल आणि 22 या तारखा निर्णायक ठरतील. 7. ब्रह्मदेवांचा गुप्त प्लॅन. मकर राशीच्या नवभरणीसाठी कधीकधी आपण संघर्ष करतो, परंतु यश मिळत नाही, कारण आपल्यावर अजून काही परीक्षा बाकी असतात. आपल्या कर्मानुसार योग्य वेळी ठरवतो आणि तो क्षण म्हणजे हा त्रिग्रही योग. शनी कर्म, गुरुज्ञान, चंद्र शुक्र मन संपत्ती ही त्रिकोटे मकर राशीला केवळ बाह्य नव्हे तर अंतरात्म्याचा रूपांतर करून टाकणार आहेत. ही वेळ म्हणजे आत्मा, कर्म आणि ज्ञाती या तिन्हीचा परिपूर्ण संमेलन आहे. 8. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची. मकर राशीच्या जातकांनो, जर तुम्ही आयुष्यात अनेक वर्ष संघर्ष केला असेल, कधीही खोटं बोललो नाही, प्रामाणिकपणे कर्म करत राहिलात, तर ही वेळ केवळ यशाची नाही तर ब्रह्मांडाशी एकात्मक होण्याची आहे. तुमचे नशीब, कर्तृत्व आणि देवाचा आशीर्वाद त्यांनी एकत्र आले आहेत. त्रिग्रही योग ब्रह्मदेवाचे तुमच्यासाठी पाठवलेलं उत्तर आहे. तू थांबला होतास, मी पाहत होतो. आता माझा वेळ आहे. 9. घरातील सदस्यांवर त्रिग्रही योगाचा प्रभाव. 1. पती-पत्नी संबंध या काळात एकमेकांविषयी समज, प्रेम आणि विश्वास वाढेल. पूर्वीचे गैरसमज मिळतील. नव्या जबाबदाऱ्या सामायिकपणे पार पाडताना आपुलकी निर्माण होईल. स्त्रियांच्या राशीभविष्य. 2. मुलांवर परिणाम. मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल. असे मुले अभ्यासात मागे पडत होती, त्यांना चमत्कारिक सुधारणा होईल. काहींचं करिअर संगीत, कला किंवा अध्यात्मात जाण्यास सुरू होईल. याला शनी चंद्रसेन कारणीभूत असेल. 3. वडीलधाऱ्या सदस्यांवर त्यांना मानसिक शांती लाभेल. आरोग्य सुधारेल. गुरुच्या कृपेने वृद्ध व्यक्तींमध्ये आत्मिक समाधान आणि आशीर्वाद देण्याची वृत्ती वाढेल. काही वडीलधाऱ्या व्यक्तींना या काळात हरवलेली प्रतिष्ठा पुन्हा मिळेल. 10. वयोगटानुसार मकर राशीवरील परिणाम. 1. 18 ते 25 वर्ष शिक्षण, परदेशी शिक्षण, स्पर्धा परीक्षा, नवीन मैत्री आणि जीवनदृष्टी यामध्ये मोठे बदल. एखादा शिक्षण बोलू किंवा आध्यात्मिक मार्गदर्शन आयुष्य घडवेल. 2. 25 ते 40 वर्ष नोकरी, व्यवसाय, लग्न, घर खरेदी, संतानप्राप्ती यांसाठी सुवर्णयोग. ही काळजीपूर्वक पुढे चालण्याची आणि निर्णय घेण्याची वेळ आहे. 40 ते 60 वर्ष संपत्ती आणि सन्मान, समाजात प्रतिष्ठा आणि अध्यात्माकडे वळण्याची वेळ. जुने कार्यकार्य अपूर्ण राहिले असल्यास ते पूर्ण होईल. 60 वर्षापेक्षा जास्त पूर्वसंचित कर्माचे फळ मिळेल. घरात मानसन्मान, मुलांकडून आदर, आध्यात्मिक शांती. काहींना भूतकाळातील पापकर्मांबद्दल पश्चाताप करून नवे अध्याय सुरू करता येईल. अख्ख्या व्यावसायिक संधी आणि आर्थिक यश. 1. शेअर मार्केट गुंतवणूक. शनी गुरुच्या सहमत कृपेने मकर राशीचे लोक जोखमीची अचूक गणितं लावू शकतील. शेअर, म्युच्युअल फंड, रिअल इस्टेटमध्ये यश मिळेल. 2. सरकारी किंवा बकेट क्षेत्र, सरकारी परीक्षा देणाऱ्यांना संधी. ज्यांनी पूर्वी अपयश पाहिलं, त्यांचं भाग्य यावेळी साथ देईल. 3. स्वतःचा व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी नव्या कल्पनांना प्रोत्साहन. कर्ज मिटवून नव्या आर्थिक संधींना सुरुवात, खास करून अन्न, आयुर्वेदिक, आध्यात्मिक वस्तू, शिक्षण, पर्यटन क्षेत्रातील. 4. महिलांसाठी घरी बसून आर्थिक स्वावलंबनाच्या संधी. निरूप शुक्र यांच्या युतीमुळे ब्युटी, मेकअप, डिजिटल मीडियामधून उत्पन्नाचे स्रोत. 12. पत्रिकेतील विशेष योग आणि त्यांचा त्रिग्रही युतीवर प्रभाव. 1. मकर राशीत जन्मलेले चंद्र मकर मनाच्या शांतीसाठी ही वेळा. मुले स्वतःच्या राशीत असल्याने फलदायी. जन्मकुंडलीतील दशा अंतर्दशानुसार अत्यंत अनुकूल. 2. लग्नकुंडलीत मकर राशी असलेले शरीर, आरोग्य, मानसिक बळीरात वाढ, आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आध्यात्मिक होईल. कर्क राशीतील गुरु, चंद्र यांसाठी हा नियोजनाचा भाग आहे. साडेसातीच्या शेवटी मिळणाऱ्या दैवत साथसारखी ही वेळ असेल.
13. आध्यात्मिक जागृती. त्रिग्रही योगाचा सूक्ष्म अर्थ. या योगाला केवळ भौतिक फळांपुरते मर्यादित ठेवणे योग्य ठरेल. या योगामध्ये आत्मजागृतीचा केंद्रबिंदू आहे. शनी कर्म आणि सत्याचा प्रतिनिधी, ज्ञान आणि धर्ममार्गाचा आधारस्तंभ. चंद्रशेखर मनाच्या शुद्धतेचा आणि प्रेम आनंदाचा स्तोत्र. म्हणजे जेव्हा कर्म, ज्ञान आणि मन यांचे एकत्र संमेलन होते, तेव्हा आत्मप्रबोधनाचा दरवाजा उघडतो. ही वेळ आहे आपले सोने जीवन विसरून नवीन पथावर जाण्याची, देवाशी नातं जोडण्याची. आपण प्रयत्न करतो. अशा प्रकारे मकर राशीचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.